आगार प्रमुखांकडून मेकॅनिकल विभागातील महिलांचं स्वागत करण्यात आलंय. महिला दिनाचं औचित्य साधत महिलांचं स्वागत करण्यात आलंय. गोंदिया आगारात एसटी दुरुस्त देखभाल महिलांच्या खांद्यावर आहे. तर गोंदिया आगारात 40 महिला कामाला आहेत. तर गोंदिया जिल्ह्यात नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थिनींना वाहतूक सुविधा देणारी शहरी भागात सोबतच ग्रामीण भागात लाडकी लालपरी पाहायला मिळते.
माझ्याकडे इलेक्ट्रिशियनचे काम आहेत. शुभांगी भरणे ती बॉडी फिटर आहे, ती बॉडीचे कामं करते आणि बाकी महिला आपले मेकॅनिकलचे करतात. जसं टायर पंचर आहे, इंजिनचे कामं आहे, बॉडीचे कामं पण त्यांना देतात. आपले कॅपिटलचे राहतात.
गोंदिया आगारामध्ये एकूण 40 महिला कार्यरत आहेत. त्यामध्ये यांत्रिक महिला, चालक वाहक महिला, सोबत आपले प्रशासकीय स्टाफ महिला ह्या महिला आहेत. यांत्रिकीकरणामध्ये महिला ह्या मेंटेनन्स बघतात, गाड्यांचे काही प्रॉब्लेम्स असले ते सॉल्व करतात आणि प्रत्येक प्रकारचे काम आमच्या यांत्रिक महिलांना इथं येतो व त्या संपूर्ण कार्यक्षमतेने आपलं काम करत असतात. ज्या प्रकारे आगारामध्ये पुरुष यांत्रिक आपले काम करत असतात, त्याच प्रकारे आमच्या महिला यांत्रिक कर्मचारी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपला सगळे काम करत असतात.